कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातील पावसाळा म्हणजे निसर्गाचा उत्सव आणि ताज्या रानभाज्यांचा खजिना. अशाच एका अत्यंत दुर्मिळ आणि लोकप्रिय रानभाजीचं नाव म्हणजे आळंबी. ही भाजी केवळ पावसाळ्यातच उगम पावते आणि ती मिळण्याची संधी देखील फार मर्यादित असते. विशेषतः आषाढी एकादशी, द्वादशी आणि त्रयोदशी या तीनच दिवशी ती मोठ्या प्रमाणात जंगलात दिसून येते, असं स्थानिकांचं म्हणणं आहे. आळंबी ही पांढऱ्या रंगाची टपोऱ्या आकाराची भाजी असून ती अत्यंत चविष्ट आणि पौष्टिक असते. आषाढ संपून श्रावण सुरू होताच कोकणातील अनेक भागांमध्ये विशेषतः जंगल परिसरात तरुणांची आळंबी शोधण्यासाठी धावपळ सुरू होते. झाडं झुडपं, वारुळं आणि ओलसर माती असलेल्या भागात ही भाजी उगवते. मात्र तिला ओळखणं तितकं सोपं नाही, कारण दिसायला आळंबीसारख्या काही विषारी वनस्पती देखील असतात. त्यामुळे तज्ज्ञ व्यक्तींच्या मार्गदर्शनानेच ही भाजी गोळा करावी लागते. आळंबीच्या भाजीत विशिष्ट अशी झणझणीत चव असते, जी कोकणवासियांना भुरळ घालते. ही भाजी फक्त चविष्ट नाही तर आरोग्यदायी देखील मानली जाते. त्यामुळे घराघरामध्ये आळंबीची भाजी श्रावणात खास करून बनवली जाते. काही ठिकाणी श्रावणभर ही भाजी तुरळक प्रमाणात मिळते, पण मुख्य हंगाम फक्त काहीच दिवसांचा असल्यानं तिची बाजारात मागणी देखील तितकीच अधिक असते. कोकणातल्या खाद्यसंस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग असलेली ही भाजी आजही पारंपरिक पद्धतीनं जंगलातूनच मिळवली जाते, हे विशेष. निसर्गाशी नातं जपणाऱ्या कोकणवासियांची आणि त्यांच्या चविष्ट आळंबी प्रेमाची ही हृदयस्पर्शी गोष्ट दरवर्षीप्रमाणे यंदाही सुरू आहे. या हंगामात आळंबीची भाजी विकत घेताना किंवा जंगलात ती गोळा करताना अनुभवी लोकांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. चुकीची आळंबी खाल्ल्यास गंभीर विषबाधा देखील होऊ शकते.